थकून भागून घरी यायला त्याला रात्रीचे दोन वाजले. रस्त्यात दिव्यांची सोबत करत तो घरी आला. बिचारी ती वाट बघून बघून थकून गेली आणि सोफ्यावर बसल्या बसल्या तिला कधी झोप लागली हे तिला कळालही नाही. ह्याने बेल वाजवली. दार दहा मिनिटं झाली कुणी उघडलंच नाही. ह्याला भीती वाटू लागली. दारावर त्या भीतीपोटी ह्याने जोरात धक्का दिला. तिला त्या आवाजाने जाग आली. तिने दार उघडल. आधीच कर्तव्याची बोजी पाठीवर घेऊन फिरणारा तो वैतागला होता. दार उघडल्या उघडल्या तो तिच्यावर खेकसलाच, कळत नाही का तुला माझ्या कष्टांची किंमतच नाहीये, वगैरे वगैरे. तीही वाट बघून बघून वैतागली होती. तीही चालू झाली आणि जे नेहमी होत तेच झालं. कर्तव्याच्या बोजाने आपल्या हातानेच पोट भरलं आणि प्रेमाने जोरात दार आपटत प्रेम झोपी गेल. विचार करत करत काही वेळाने कर्तव्य ही झोपी गेल. सकाळी पाच वाजता फोन वाजला म्हणून त्याला जाग आली. समोरून एक चड्डी दोस्त होता. अरे येतोय ना, जायचंय आपल्याला माऊलींना सासवड पर्यंत सोडवायला. राग एक खूप मोठी गोष्ट सोबत घेऊन फिरत असतो, त्याच नाव अहंकार. तोच सोबत घेऊन त्याने मित्राला चार शिव्या दिल्या आणि फोन ठेवून दिला. पण तो राहिला चड्डी दोस्त. त्याने परत फोन करून ह्याला चार शिव्या दिल्या आणि आवर पंधरा मिनिटात आलो अस म्हणून फोन ठेवून दिला. जास्त वाद आता ह्याला ही नको होता म्हणून त्याने आवरायला सुरुवात केली. प्रेमाला कर्तव्याची चाहूल लागली आणि प्रेम ही झोपेतून उठल. काहीच प्रश्न न करता प्रेमाने चहा ठेवला. चहा वगैरे घेऊन आपल्या चड्डी मित्रासोबत कर्तव्य कर्तव्यांची परतफेड करायला बाहेर पडल. जाताना प्रेमाला काळजी घे, येतो संध्याकाळी सांगून. कोण म्हणतं फक्त व्यसनांनीच नशा येते, भान हरपत? कधी तुम्ही वारीतल्या भक्तिरसात नाहून तर बघा, तुम्हाला कुठल्याच नशेची गरज पडणार नाही. त्याचही तेच झालं. टाळ, मृदुंग, पखवाज ह्यात पठ्या इतका नाहून गेला की आयुष्यातली सगळी दुःख कुठल्या कुठे पळून गेली. असंख्य लोक आपापली दुःख माऊलींच्या चरणी अगदी निर्धास्त टाकून नाचत होती, जणू काही सगळे चातक पक्षी आहेत आणि माऊली त्यांचं पाणी. बरेच अंतर संपल्यावर ह्याच्या लक्षात आलं आपण चुकलोय आणि कुठल्याशा दिंडी सोबत चालतोय. माग पुढं मित्र बघतोय तर तोही नाही. फोन लावायचा म्हणाल तर तोही बंद. शेवटी तो तेही विसरून गेला आणि माऊली चला पुढं, चला पुढंच्या नादात चालत राहिला. चालत चालत पालखी दिवे घाटाच्या खाली विसाव्याला थांबली. हा त्या दिंडीतून बाहेर पडणार तेवढ्यात मागून आवाज आला, माऊली टाळ वाजवायला सोबत अन जेवायला नाही वय? चला थोडं थोडं भाकर पोटाला खाऊन घेऊ. त्यांच्या साध्या वाक्यातल प्रेम त्याला चटकन जाणवल. तो नाही म्हणूच शकत नव्हता. जेवण वाढली गेली, सगळे मनभर जेवले. हा हात धुवायला गेला आणि ह्याला काहीतरी वेगळंच दिसलं. एक आजोबा पाठमोरे साडीला मिऱ्या घालताना दिसले. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने पटकन हात धुतले आणि त्याने त्या आजोबांना आवाज दिला, माऊली. आजोबा वळाले. त्यानंतर त्याला जे काही दिसलं त्यावर त्याचा विश्वास बसला नाही. ते आजोबा त्यांच्या रखुमाईला साडी नेसवत होते. तो काही बोलायच्या आतच आजोबा त्याला म्हणाले, वय झालं रे लेका आता तीच आणि एक बाजू बी आधू पडली. अ ते तुम्ही काय पॅरालिसिस का काय म्हणता ते झालंय. वारीला यायचं म्हणाली, नाही म्हणू शकलो नाही. आयुष्यभर झटली बघ माझ्यासाठी पांडुरंगाने तिची सेवा करण्याचं भाग्य ह्याच जन्मी माथी दिलंय, तेच काय ते सुख बघ. त्याच्या मनातल्या मेघांनी अश्रूंना वाट रीती करून दिली होती. मन आतून सांगत होत की बाबारे, हाच तो विठ्ठल आणि हेच ती रखुमाई. तो काहीच बोलला नाही. तो आजोबांजवळ गेला आणि त्याने त्यांना कडकडून मिठी मारली. डोळे पुसत इतकंच म्हणाला, चला माऊली निघतो, माझी रखुमाई घरी वाट बघत असेल. त्याची वारी आता जगाच्या उलट चालू झाली होती, त्याच्या पंढरपुराकड, जिथं त्याची रखुमाई त्याची आतुरतेन वाट बघत होती.